नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला जर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नागपूर जात आहे पांढरा. आवक आलेली 680 क्विंटलची. किमान दर भेटले 1400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चांगले फळी भाजीपाला जात आहे लोकल. आवक आलेली 772 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळं आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल. आवक आलेली 240 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल. आवक आलेली 1000 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल. आवक आलेली 718 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फलटण जात आहे हायब्रिड. आवक आलेली 1455 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1512 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड जात आहे हलवा. आवक आलेली 99 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा जात आहे चिंचोड. आवक आलेली 7450 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1550 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली 130 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली 428 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केंदवडा. आवक आलेली 1234 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली 250 क्विंटलची. किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली 9132 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आलेली 550 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली 182 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 1494 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.